गाईज, तुम्ही कसे आहेत? मला आशा आहे तुम्ही सांगता चांगलेच राहील. तुमच्या भावाच्या नवीन ब्लॉगचं स्वागत आहे. तर गाईज, आता वाजले नाही सकाळी दहा वाजले आणि गाईज आता माझी म्हणजे आंघोळ सुद्धा झाली. आज थोडं गाईज आपण लवकर उठलो गाईज. तर गाईज आपण सकाळी सहा वाजता झोपलो. सकाळी पूर्ण रात्रीच आपण झोपलोच नाही. का झोपलो नाही? असंच काही झोपलो नाही. तर गाईज गणपती बाप्पा काही बसलेले आहेत रात्रभर गाईज. दादा आणि मी काही झोपलोच नाही. आणि सकाळी गाईज भरपूर काही जोराने गाईज पाऊससुद्धा आलता. तुम्ही ती गाईज क्लिप बघा. चला ते तुम्ही गाईज बघलाच गाईज पाऊस बघा किती काही जोराने होता गाईज. तो गाईज सकाळी म्हणजे चार वाजल्यापासून गाईज होता चालू, म्हणजे तर थोडा वेळ थोडा वेळ नंतर गाईज हळूहळू गाईज होत चालला भरपूर गाईज जोराने. पाच वाजून काही दहा का पाच वाजून पंधरा मिनिटात काही पाऊस भरपूर गाईज जोराने गाईज लागले. तुम्ही गाईज बघलाच ब्लॉगमध्ये. तर चला गाईज वाटतं पुढे. हा तेच आता हे सकाळच्या वाजल्या पाच वाजून झाले गाईज पंधरा मिनिटं आणि गाईज अजून नंतर मी काही झोपलो नाहीच, रात्रभर काही झोपलो नाही. उशीर गाईज बिछाना असं गाईज झोपलोच नाही. त्याच्या काय बिलकुल झोपलो नाहीच. करणं माहिती आहे तुम्हाला रोजचे आपण गणपती बाप्पा झोपतो गाईज. आता गाईज बाहेर बघतो तर गाईज पाऊस बघायच किती जोराने गाईज लागले, इतका जोराने लागले ना बोलून फायदाच नाही. तुम्ही एकदा गाईज आवाज ऐका गाईज कितीतरी जोराने लागले पाऊस. तो गाईज मी दिसतो गाईज पावसाचा आवाज ऐका. हा तेच तुम्ही गाईज बघलात गाईज पाऊस गाईज किती गाईज जोराने आले गाईज. अचानक गाईज पाऊस सकाळी इतक्या जोरात गाईज मला वाटतं जास्त गाईज काही पाऊस थांबला नाही गाईज. आणि इकडे गाईज इतका जोरात आला पाऊस लाद्या गाईज भिजल्यात. तर चला हा तेच आता गाईज आत्या गाईज चालले, आत्या जाऊया गाईज आपण आणण्यासाठी गाईज स्टेशनवर जाऊया. आता गाईज फटाफट जाऊया, तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट बसतो गाईज गाडीत आणि गाडीत बसल्यावर तुम्हाला डायरेक्ट भेटतो. हा तेच आता गाईज डायरेक्ट बसलो गाईज गाडीत आणि गाईज आत्याला घेण्यासाठी गाईज आपण जाऊया गाईज लगेच. आता जास्त नाही रस्ता लांब, थोड्या थोड्या आपण गाईज पोचू गाईज आत्या घेण्यासाठी गाईज. आता आता आपण जाऊ शकतो गाईज आत्याला प्लॅटफॉर्म गाईज घेण्यासाठी. आपण गाईज मागच्या ब्लॉगमध्ये बघा तुम्ही आपण सोडलेले गाईज तिथे आता डबल गाईज तिथून घ्यायचं आपल्या गाईज. आपण फाईन गाईज घेतले गाईज आत्याला सुद्धा गाईज. आता आपण निघालो गाईज घरी जाण्यासाठी. आता गाईज मागे बसले काय आपण एकदम आतमध्ये गेलो आणि आत्या थोडी गाईज बाहेरच आलती आणि उभी होती. मग गाईज लगेच घेतला आत्याला, निघालो गाईज. आता बघू शकतो एकदम पावसाने एकदम फुल एकदम कालोख केले, ढग बघायचं एकदम काहीच काले काले एकदम ढग झाले. आता गाईज थोड्या थोडं आपण पोचू गाईज. पावसाने इतकं कालोख केलं एकदम भारी झाले गाईज मोसम बघा. गाईज साडेबारा वाजले दुपारचे, डोंगर बघायचं काय भारी दिसते. आता गाईज थोड्या थोडं आपण घरी सुद्धा गाईज पोचू. बघा मस्त असा व्ह्यू झाले. साडेबारा वाजले गाईज. चला गाईज वाटतो पुढे.
आता आता वाजले संध्याकाळचे पाच होऊन झाले, वीस मिनटं झाले. आणि आज सुद्धा गाईस आपण काहीच म्हणजे काहीच नाही, एकदम आवाज आपण फक्त ब्लॉग शूट केले, कारण की गाईस आज गाईस भरपूर गाईस पाहुणे येते, इतकी भरपूर म्हणजे भरपूर गाईस पाहुणे येते, एकदम बिझी होतो गाईस मी. आता गाईस तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा गाईस हार बघा गाईस किती आले आणि बघा तुम्ही एकदा. आताच तुम्ही बघू शकता गाईस गणपती बाप्पा किती गाईस हार आणणार आणि गाईस हार बघायचं आणि केली सुद्धा गाईस बघायचं भरपूर गाईस केली हार भरपूर गाईस तुम्हाला आज तर गाईस भरपूर गाईस बघायला भेटते. आणि मिठाईच्या पेट्या होतेच भरपूर होत्या गाईस. आज तर गाईस पेढं अनेक अनेक म्हणजे दोन तीन गाईस आम्ही पेट्या खाले, एकदम भारी भारी होत्या गाईस. त्या ब्लॉगमध्ये काय विसरलो गाईस घेण्यासाठी, पण भैया एकदम गाईस फुल एकदम लोडेड हार झालं होतं, बोलून फायदाच नाही. गाईस केली इकडं ना इकडं पण भरपूर गाईस केली केली जाण. तर चला गाईस तुम्हाला भेटतोय पुढे. हा तेच तुम्ही गाईस बघले जायचं गणपती बाप्पा गाईस किती गाईस हार होते, बोलून फायदाच नाही गाईस. ना गणपती बाप्पा गाईस खूप म्हणजे खूप गाईस मूर्ती एकच नंबर सुंदर दिसते गाईस. आता गाईस तुम्हाला डबल गाईस दाखवतो या. आतेच आता एक झाले आरतीची वेळ झाली, आता आपण घेऊया आरती घेऊया, मग आरती झाल्या तुम्हाला भेटतो.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, ऋषी प्रेम कृपा दयाची, सुंदर शेंदुराची, हाती शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गुण, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गळा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणकर बंधना, सरसोंड वक्रतुंड. पांडुरंगा.
राजा विरोबा सावरा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा महादेचा महिमा वर्णावा सखी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हर पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा गाते तुझा जय देव. शेतावरी करवटेउनी वाट मी बाहे आलिया गेलिया हाती दाढी. हा ना, अजून ही वेगळी, ही अशी पण बोलतो आम्ही.
ए किती ब्लॉगमध्ये आली मला काय माहिती.
आणि ज्ञान ज्ञानदेवाची तुकारी.
तेच आजचं गाईस माझ्या दुश्मन भाजीच म्हणून बघू शकता गाईस. आज काय डाल भात काय मला बघू शकता. मुगाची भाजी गाईस मला बिलकुलच नाही आवडत, बघू शकता मुगाची भाजी आज गाईस केली आणि भेंड्या नाही भेंड्या सॉरी गाईस दुसरी कुठली गाईस पालक काय काहीतरी आहे ते ते पण गाईस मला काही आवडत नाही. आणि मिरची गाईस ठेचासुद्धा केलेला आहे, तो काही इथं काही मला काही दिसत नाही गाईस, बघू शकता. आणि गाईस इथं काहीतरी गोड असं गाईस ते असते. आता गाईस रात्रीच्या वाजले साडेबारा वाजलेत आणि गाईस आता किचनमध्ये घेतलं की टोस्ट सँडविच बनवायला घेतलं, टोस्ट सँडविच बनवायला घेतलं. मला दाखवतो गाईस या गाईस आता इथं या बघा तुम्ही डायरेक्ट. हा तेच किचनमध्ये आल्या गोष्ट गाईस किचन गाईस टोस्ट सँडविच बनवायला बघू शकता. एकदम गाईस त्याच्यात सगळा माल मटेरियल गाईस एकदम भरून ठेवले. मी थोडा गाईस लेट पोचलो शूट घेण्यासाठी, न गाईस खालतीच होतो हा बघायला गेलो तर यांची जोड म्हणजे जोडे होतो गाईस. आणि ते किती जर गाईस म्हणून बघा तेव्हा गाईस एक झालता गाईस, तो गाईस अर्धा कोण जर खाला पण गाईस लगेच अर्धा इकडे बाकी अर्धा शिजतात म्हणजे बघा. तुम्ही असं गाईस काही ट्राय नका करू. तुमचे कोण असेल गाईस मम्मी पप्पा भाऊ बहीण त्यांच्या सोबत तुम्ही करू शकता बिनधास्त काही ट्राय. गॅसपासून गाईस थोडा लांब राहा, इतकाच बोलून गाईस थोडा सेफ्टी तुमच्या ठेवू ठेवून गाईस काही बिनधास्त करू शकते गाईस. तर चला असं वाटतं पुढे. हा तेच मग गोष्ट गाईस हलका गाईस धुका बघा तुम्हाला बघायला भेटेल. हां मला वाटली गाईस व्हिडिओमध्ये दिसत नाही असतं गाईस व्हिडिओमध्ये, पण बघा हा हे हलका हलका एकदम गाईज हलका हलका आहे. मला काही दिसते म्हणून तुम्हाला नाहीच व्हिडिओ नाही दिसत. थांबा दोन मिनटं गाईज, हलका हलका दिसते तिथं, नीट बघायचं तिथे दिसते हलका भरपूर आहे तिथे. मला ना नीट गाईज रस्ता नाही दिसत तिथं, असेच भरपूर आहे बघा. आणि लाईटीची मुलं काही दिसत नाही, हलका हलका बघा दिसत आहे गाईज तुम्हाला. तर चला भेटतो पुढे. तेच आता भरपूर काही झाली रात्र. आता आपला ब्लॉग आहे इथे सेंड होतो. तुम्हाला आवडला हा चॅनल लाईक चॅनलला प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून द्या. इतकाच बोलून गाईज कोणा प्लीज गाईज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा गाईज करायला सांगायचं आठवण येईन गाईज. इतकाच बोलेन, bye bye guys. Please guys channel subscribe सुद्धा करून द्या. Bye bye.